शेतकरी बंधूंनो नमस्कार, मी आपला ॲग्री डॉक्टर तेजस कोल्हे. मित्रांनो, मान्सून पूर्व असलेला हा जो काही अवकाळी पाऊस आहे तो प्रचंड मोठ्या प्रमाणात सर्वदूर महाराष्ट्रभर झालेला आहे. ही खरं तर आनंदाची बातमी शेतकऱ्यांसाठी. पाऊस हा कधीही शेतकऱ्यांसाठी लाभदायी आहे, परंतु हा पाऊस येण्याची जी वेळ आहे ती अशा पद्धतीने झालेली आहे की शेतकऱ्यांना शेतीची मशागत करणं अवघड झालेलं आहे. बऱ्यापैकी म्हणजे अगदी नव्वद पंच्याण्णव टक्के शेतकऱ्यांनी मशागतच करू शकलेली नाहीत आणि मशागत करूही शकणार नाही अशी परिस्थिती निर्माण झाली. कारण का तर पडलेला प्रचंड मोठ्या प्रमाणात पाऊस, जमिनीमध्ये खोलपर्यंत गेलेली त्याची ओल, त्यामुळे मशागत करणं अवघड झालेलं आहे. आता पेरणीबद्दल निर्णय घ्यायचा आहे, कारण का तर हवामान खातं किंवा आपलं जे काही महाराष्ट्र सरकार, केंद्र सरकार सांगते, कृषी विभाग सांगतोय की मान्सूनचं आगमन झालेलं आहे. केरळपासून मान्सून महाराष्ट्रामध्ये पण आलेला आहे, महाराष्ट्रामध्ये पण त्याची वाटचाल सुरू आहे. मग अशा परिस्थितीमध्ये आपण पेरणी करायची का नाही करायची, हाही एक दुसरा महत्त्वाचा प्रश्न आपल्या पुढे पडलेला आहे. आणि म्हणूनच या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेऊया की आपल्याला कशा पद्धतीने नियोजन करणं गरजेचं आहे किंवा काय नियोजन आपण केलं तर आपल्याला त्याच्यातून मार्ग हा सोयीस्कररित्या काढता येईल. मित्रांनो, एक लक्षात घ्या, जमिनीची मशागत करणं हे फार महत्त्वाचं आहे. शेतीची जितकी चांगली मशागत करू तितका आपल्याला उत्पादनाला फायदा होतो. परंतु अशा काही ज्या परिस्थिती असतात जे आपण टाळू शकत नाही, तर तशा परिस्थितीमध्ये आपण झिरो टिलेजचाही विचार करू शकतो, जिथं आपल्याला शून्य मशागतीमध्ये आपल्याला पेरणी करता येईल. पेरणीमध्ये टोबन पद्धत असेल किंवा डायरेक्ट पेरणी असेल जर यंत्र चालू शकलं तर, हा एक भाग आपण लक्षात घेऊ शकतो. परंतु हे पेरणी करत असताना एक लक्षात घ्या, झिरो टिलेजमध्ये आपण करतोय, परंतु जर आपल्याला आंतरमशागतीची गरज पडली तर आपण पेरणीचं अंतर किंवा जे काही आपण पीक टोबून लावतोय किंवा ज्याची लागवड करतोय त्याचं अंतर योग्य राखता आलं पाहिजे. जर आपल्याला आंतरमशागत करण्याची गरज पडली किंवा आपल्याला आवश्यकता वाटली किंवा आपली इच्छा असली तर ते आपण करू शकू. मग त्यासाठी सोयाबीन सारख्या पिकात जर आपण निर्णय घेणार असाल तर त्याच्या पेरणीचं अंतर आपण तसं ठेवा, जेणेकरून आपल्याला त्याच्यात आंतरमशागत करता येईल. कपाशी, तूर, बाकीच्या पिकांमध्ये काही अडचण येत नाही, तिथं आंतरमशागत सहज सहज होऊ शकते. हा झाला एक भाग. दुसरा विषय जो पेरणीच्या बाबतीतला, तर मित्रांनो पेरणीसाठी पावसाची गरज किंवा पाण्याची गरज काय, तर सगळ्यात महत्त्वाचं जमिनीत उन्हाळ्यात वाढलेलं तापमान, हे तापमान जितकं कमी होईल तितकं आपल्याला उगवण क्षमतेला त्याचा फायदा होतो. मग हे चांगल्या पाण्यामुळे ते तापमान कमी होतं. दुसरी गोष्ट अशी, जे काही बियाणं असतं आपण साधारणपणे पाच सेंटीमीटर दहा सेंटीमीटर पर्यंत खोल पेरत असतो. मग पाच ते दहा सेंटीमीटर खोलीवर बियाणं पेरतो, त्याच्याहूनही खाली जर आपल्या पाण्याची किंवा जमिनीची ओल गेली असेल तर ती पेरणीसाठी योग्य वेळ मानली जाते. या सगळ्या बाबी आपल्याला निदर्शनास येत आहे की आता घडलेल्या आहेत, परंतु तरी पण पेरणीला थांबावं का किंवा पेरणी आता करावी का, तर याचं उत्तर असं आहे मित्रांनो, जर आता आपण पेरणीचा निर्णय घेतला आणि सोयाबीन सारख्या पिकाचा, मूग उडीद सारख्या पिकाचा जर पेरणीचा निर्णय घेतला आणि जर मान्सूनची वाटचाल येणाऱ्या एखाद्या आठवड्यात दोन आठवड्यात जर मंदावली तर आपल्याला पिकाला पाणी देण्याची व्यवस्था आहे का, म्हणजे जर तुषार सिंचन असेल म्हणजे स्प्रिंकलरचं नियोजन असेल किंवा पाटपाण्याने आपण पाणी देऊ शकत असेल एखादं पाणी ज्याला आपण संरक्षित पाणी म्हणतो, तर त्याच शेतकऱ्यांनी तो निर्णय घेणं संयुक्तिक राहील. परंतु जर आपल्याकडे अशी सुविधा नसेल तर आपल्याला अजूनही थांबावं लागेल. कारण का, जर मान्सून महाराष्ट्रात आलाय परंतु मान्सूनची वाटचाल किंवा मान्सूनची सक्रियता जर जाणवली नाही पुढच्या काही आठ पंधरा दिवसात तर आपलं पीक आपण धोक्यात टाकू शकतो आणि अशा परिस्थितीत दुबार पेरणीची वेळ येऊ नये म्हणून थोडं थांबणं संयुक्तिक राहील. मित्रांनो, यामध्ये जर कपाशी किंवा तूर सारखं पीक असेल तर मग आपल्याला थोडीशी भीती तुलनेने कमी आहे. कारण का, तर कपाशी किंवा तूर सारख्या पिकाला आपण जर संरक्षित पाणी द्यायचं म्हणलं तर अगदी आळवणीच्या माध्यमातून किंवा ज्याला आपण म्हणतो ना पीक जगवण्यापुरतं पाणी, ते आपण कसंही उपलब्ध करू शकतो. त्यामुळे तिथं कदाचित आपण पेरणीची जर घाई केली तर आपल्याला अडचण येणार नाही. परंतु सोयाबीन, मूग, उडीद सारख्या पिकांमध्ये, मक्यासारख्या पिकामध्ये आपल्याला पेरणीसाठी थोडंसं शांतता ठेवायची आणि लागवडीसाठी किंवा पेरणीसाठी थोडंसं थांबायचं. मान्सूनची सक्रियता जाणवली, आता आपल्याला उघडीप मिळेल अशी आपण अपेक्षा करू. जूनच्या पहिल्या आठवड्यात वगैरे आपण मशागती पूर्ण करायच्या. जर मशागती नसतील केल्या तर झिरो टिलेजमध्ये जरी पेरणी केली तरी पण आपल्याला मान्सूनची सक्रियता जाणवल्याशिवाय आपल्याला पेरणीची घाई करायची नाही, ही गोष्ट लक्षात घ्या. आता यामध्ये जर आपण मान्सूनच्या सक्रियतेनंतर पेरणी करत असू तर आपल्याला बेसल डोस किंवा जो काही खतांचा डोस आहे तर तो पेरणीसोबत वापरायचा आहे. आणि जर आपण आता मान्सून येईल किंवा न येईल, आपल्याकडे पाण्याची उपलब्धता आहे म्हणून आपण जर डेअरिंग करतोय किंवा रिस्क घेऊ पाहतोय, आत्ता पेरणी करतोय, तर अशा परिस्थितीमध्ये आपण खतांचा वापर नाही केला, तो नंतर आपण भर खताच्या माध्यमातून दिला तरी चालेल. तर मित्रांनो, अशा पद्धतीने आपल्याला नियोजन करावं लागेल. फक्त आपल्या विहिरींचं पाण्याची पातळी वाढली, जमिनीतलं पाण्याची पातळी वाढली म्हणून पेरणीची घाई करण्यात अर्थ नाही. कदाचित आपल्याला असे वाटेल का बारामती किंवा इंदापूर सारख्या ठिकाणी तीनशे पाचशे मिलीमीटर पाऊस वर्षाला होतो, परंतु तिथं पूर्व मोसमी पाऊसच दीडशे दीडशे मिलीमीटर झालाय, मग आता का थांबायचं? म्हणजे वर्षभरात पडणारा पावसाचा निम्मा पाऊस गेल्या दोन दिवसात, चार दिवसात, आठवड्याभरात पडलेला आहे, तरी पण का थांबायचं? तर फक्त जमिनीतली आणि आपल्या विहिरीची किंवा जमिनीच्या खालच्या पाण्याची पातळी वाढली म्हणून पेरणीची घाई करण्यात अर्थ नाही. आपल्याला संरक्षित पाणी देण्याची सुविधा असेल तर ती आपण नक्की घाई करू शकता. संरक्षित पाणी देण्याची सुविधा नसेल तर कृपया आपण थांबणं इथं संयुक्तिक ठरेल, जेणेकरून दुबार पेरणीचं संकट आपल्यावर येणार नाही. मित्रांनो, व्हिडिओच्या माध्यमातून आज आपण पेरणीचं नियोजन किंवा आपल्याला मान्सून पूर्व पाऊस आणि मान्सूनचा पाऊस या दरम्यान करायचं नियोजन याची माहिती आपण घेतली. आपण कमेंट करून सांगा की आपल्याला या व्हिडिओतली माहिती कशी वाटली आणि नक्कीच हा व्हिडिओ आपल्याला फायदेशीर ठरेल. हा व्हिडिओ आपण इतरही शेतकरी मित्रांना शेअर करण्यासाठी विसरू नका. माहिती आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि AgroStarच्या चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.